ते स्फटिक योग मार्गासाठी, नाहीतर आपण योग साधनेसाठी आणि जे आपण साधना बोलतो, क्रियायोग बोलतो किंवा आपण विज्ञान भैरव.
तर मंडळी स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तर आज जातोय आम्ही sindhudurgaतील प्रसिद्ध आणि भारतातील प्रसिद्ध एकमेव एक असा आमच्या कोकणात स्फटिक शिवलिंग सध्या बहु म्हणजे भरपूर चर्चेसुद्धा असा. तर अनायसे गावातच आहे, तर म्हटलं जाऊया आणि दर्शन घेऊया. तर तुमका ही व्हिडिओ मी दाखवते माझ्या चॅनलच्या माध्यमातून, तर ही व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. आता मी इथे आजीकडे, तर आजीचा आशीर्वाद घेऊया आणि मग पुढे जाऊया. आजी बघा आमची आचरेकर आजी. चल आजी येतो. हेल्मेट काय हेल्मेट दिला ना दादा, सुशील दादा, सुशील दादा गेलोय बघा. चल तर आता आम्ही हॅपी जर्नी. सोबत असा माझ्यासमवेत जीवन मिस्त्री घेतलो आम्ही, बाल कलाकार. दादा चला मंडळी, आता आम्ही इलो malvanात चौके कसाल. आता इथून लेफ्ट मारून आम्ही जाऊ पुढे. ना जीवन दमला?
नाही.
जीवन नाही दमलो. सो आता पुढे जाऊया. गाडी आम्ही ठेवली आहे तिकडे चौपाटीकडे जाण्यासाठी तिकडे रस्ता यासाठी चौपाटीकडे. आणि पुढे बघा बोर्ड लागलेलो आहे, कसाल, कुडाळ, सावंतवाडी, गोवा, कणकवली, रत्नागिरी, मुंबई, कोल्हापूर. सो आता मी ह्या दिशेने जाऊ, सुकवाडीच्या दिशेने जाऊचा. सो चला, आमची मैनाबाई ही बघा. चलो रेडी, चला चला चला.
तर ह्या फाट्यावरून पुढे आम्ही निघालो मंडळी आणि निघता निघता कलमा वगैरे मस्तपैकी दिसत होती. अगदी मोहरलेल्या कलमांचा तो वास, सुगंध आणि निसर्गाच्या सानिध्यातून आम्ही अगदी जेमतेम आता जवळच येईल असं पोचू आम्ही थोड्याच वेळात. आणि नागमोडी वळणे सगळा काय त्या क्रॉस करून फायनली आम्ही पोचलो.
मंडळी आता आम्ही इथे येलो. हायवेवरून तिकडून आतमध्ये यायचा. शिवसृष्टी साईसृष्टी रेसिडेन्शियल आहे. सो आता इथे जाऊ आम्ही आतमध्ये. जीवन पण दमलेलो आहे. सो चला.
एक मात्र मंडळी नम्र विनंती, व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
दादा तुम्ही देऊ शकतास अन्नदान, संपर्क करा.
तर मंडळी फायनली आता येईल
10 बाय 10 येतले चौकोन.
शिवलिंगाच्या दिशेने.
लावच्या चौकोन म्हणजे कसा मधले काय काढून ठेवलं का नंतर परत ते लावतो.
आणि हे बघा.
समजलं? आणि पुन्हा आपण प्रतिभाग दोन भागात दोन म्हणजे समजलं? मग काय लक्षात येईल ना तुमका कसं काय काय बोलत ते लगेच आता करून पण मी तुमका ते ना काय लागतले ते ब्लॉक ते तुमका देतो पाठवून तुमका थोडा साईड 2 फूट चौकोना ना साईडच्या फोटो चौकोनी रेषा मारलेल्या आहेत ना.
तर मंडळी इकडच्या परिसरात जर तुम्ही प्रवेश केलात ना तर सर्वप्रथम इकडची असलेली शांतता तुम्हाला अगदी मनाला भावून जाते. स्फटिक शिवलिंग आणि ह्या ज्या कौलारूची शेड जी बांधलेली आहे अगदी साऊथ इंडियामध्ये ज्या प्रकारे असतं त्या प्रकारे हा शेप आहे आणि एकंदरीत सुंदर असं वातावरण असतं. कृष्णशिलेमध्ये ही नागदेवतेची मूर्ती आहे. आणि आता आपण पाहूया स्फटिक शिवलिंग. हे तुम्ही पाहत आहात की जे हिमालयातून आणलेलं आहे त्याचं वजन हे ज्यावेळी ते रॉमध्ये होतं त्यावेळी वजन होतं 110, पण त्याला आकार दिल्यानंतर ते 80 किलोचं आहे. आणि खालची जी दगडी शिळा जी आहे, कृष्णशिळा म्हणतात, ती जवळपास 800 ते 850 किलोची आहे. तर ही झाली शिवलिंगाची माहिती. आणि हे शिवलिंग स्थापन करताना अगदी यथोचित त्याची पूजा अर्चा करून हजारो सहस्त्र मंत्रांनी त्याची पूजा अर्चा करून त्याला इथे स्थापन केलेलं आहे. तुम्ही पाहत आहात स्फटिक शिवलिंग जे साऊथ इंडियामध्ये आहेच, पण भारतातील एकमेव एक असं की मोठं असं हे शिवलिंग आहे, स्फटिक शिवलिंग, आणि जे वायव्य दिशेला आहे मंडळी, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यामागचं तथ्य काय, यामागची नेमकी गोष्ट काय आहे, त्याचं कारण आपण इथले जे रुद्रराज म्हणून आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तुमची कमेंट नक्कीच करा. तर मंडळी इकडचा परिसर जो आता हे जे आहे ना, आता आपण उतरत आहोत स्टेप, ह्या पूर्णतः अगदी संपूर्ण परिसर महत्त्वाचं म्हणजे शेणाने सारवलेला आहे. म्हणजे अगदी तुम्ही सुंदर अशा वातावरणात गेलात असं तुम्हाला भास होतो. झाडं, सगळी शांतता मनाला भावून जाते. हे बघा.
ऑनलाईन.
हा.
What about it? Okay, बरं. नाही, I was not knowing की ते.
आता आपण पाहत आहात की कामाख्या देवीची शिळा आहे की जी इकडच्या स्थानिक शिळेमध्ये आहे. तिची देखील इथे पूजा अर्चा होते यथोचित. यामागे देखील कारण आहे. आणि पुढे आता आपण जाऊया. पुढे म्हणजे सुंदर असं छोटंसं त्यांनी एक तलाव इथे बनवलेलं आहे की जी कृत्रिमरित्या आहे, छान वाटतं. आणि बरोबर त्याच्या बाजूला ही आहे मगाशी दाखवल्याप्रमाणे कृष्णशिलेमध्ये ही जी आहे नागमूर्ती, नागदेवतेची ही जी मूर्ती आहे तुम्ही पाहत आहात. मंडळी, स्फटिकलिंग माहिती तर तुम्ही सर्वांकडून ऐकत आहातच, पण नेमकं त्यामागचं कारण काय हे जाणून घेऊया आपण पुढील व्हिडिओमध्ये. चला तर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. जसं की स्फटिकलिंग म्हणजे आपण आतापर्यंतच्या व्हिडिओमार्फत बघितलं असाल आणि लोकं बरीच देखील येऊन गेली आहेत सिंधुदुर्गामध्ये, त्यांनीसुद्धा बघितली, माहिती घेतली, तिचं वजन किंवा जे काय असेल ह्या गोष्टी सगळ्यांनी बघितल्या. पण आज महत्त्व कशाला आहे, त्या लिंगाच्या मागचं महत्त्व काय, आणि इकडच्या तुम्ही जर परिसरात आला तर इकडची शांतता, इकडे असलेली नागदेवतेची मूर्ती, कामाख्या देवीची मूर्ती आणि
काली मातेचं निर्गुण लिंग आहे.
काली मातेचं निर्गुण लिंग आहे. तर ह्या प्रत्येक गोष्टीमागे एक आस्था आहे आणि एक म्हणतात ना काही ना काही तथ्य आहे. तर तथ्य आपण रुद्रराज आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. खास तुमच्यासाठी ह्या गोष्टीची माहिती देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर मी यांना विचारेन की रुद्रराज मला सांगा फक्त, तर मला सांगा की ज्यावेळी आपण ही लिंग इथे आणलं तर त्यानंतर इकडचं वातावरण कसं झालं असेल आणि इकडची पीस ऑफ म्हणतात ना सायलेन्स, म्हणजे ते त्याच्या मागचं एकदम हे काय असेल, तथ्य काय असेल?
सर्वप्रथम लिंग जेव्हा आम्हाला मिळालं तर ते आणलंपेक्षा ते मिळालं आणि मुळात त्याच्या इच्छेने ते आलं असं आम्ही समजतो. कारण जेव्हा ते आम्हाला सापडलं, कारण आम्हाला एक माहिती तर आम्हाला स्फटिक लिंग हवं आहे, कारण आपण योग साधनेत आहोत. स्फटिक हे उत्तम असतं तुमच्या चक्राच्या चिकित्सासाठी, ते क्लेन्झिंगसाठी. सप्तचक्रांचे 7 रंग असतात आणि सगळे रंग येतात ते श्वेतरंगातून येतात आणि ते ब्रह्मचक्र आणि आपलं सहस्रचक्राचं प्रतीक म्हणजे आपलं स्फटिकलिंग आहे. आता ते स्फटिक योग मार्गासाठी, नाहीतर आपण योग साधनेसाठी आणि जे आपण साधना बोलतो, क्रियायोग बोलतो किंवा आपण विज्ञान भैरव या सप्तचक्र साधना असते, त्यावेळी तुमच्या चक्रांची शुद्धीकरण शुद्धी लागते, तर त्यासाठी ही स्फटिक हा सगळ्यात उत्तम मानला जातो. शिवलिंग वेगळ्या प्रकारचे आहेत, पितळेचे असतात, तांब्याचे असतात, लोखंडाचे असतात, शिशेचे असतात, पाषाणाचे असतात. मग नर्मदेश्वर आहे, मग पार्थिव आपलं शेणाचा बनवतो, मातीचा बनवतो. तसंच आपलं स्फटिकलिंग आहे. तर स्फटिकलिंग हे जेव्हा आपण आता मी हे जेव्हा आमची जी प्राणप्रतिष्ठा झाली, ही प्राणप्रतिष्ठा याची खूप युनिक आहे. कारण आधी आम्ही देवी आव्हान आमचं खूप सुरू होतं, जेव्हा त्याची योनी पूजा झाली, मग त्याच्यावर किती हजार आम्ही श्रीसुक्त जे लक्ष्मी महामंत्र आहेत ते केले, मग श्रीविद्या मंत्र केले, मग त्यानंतर खूप काली मंत्र केलं, मग तिचं आधी जागरण झालं आणि मग स्फटिकवर चंद्रसंस्कार होते. 3 तारखेला शाकंभरी पौर्णिमा होती, त्यावेळी रात्रभर चंद्रसंस्कार त्याच्यावर करण्यात आले. मग अमुक मंत्र बोलले आणि मुळात म्हणजे हा पूर्ण स्फटिकलिंग जो आहे तो संजीवनी महामृत्युंजय मंत्राने तो सिद्ध केला गेला आहे.
सिद्ध केलं.
मग लाखो मंत्रांचा संकल्प आपल्या प्रत्येक साधकांनी घेतलं, त्याचा दशांश म्हणजे त्याचा 10% जो असतो त्याचा दशांश केलं आणि ते मग शिवसमर्पयामी करून ते हे करून ती जागा जागृत करून महादेवाला आवाहन केलं आहे.
ओके.
म्हणजे जो कोणी आपल्या कोणत्याही त्रासात इकडे पोहोचेल तर तो एक संजीवनीसारखं त्याला काही ना काही त्याचा लाभ होईल, अशा चांगल्या उद्देशाने इकडे केलं आहे. मुळात सावरवाड आमच्या गावाचं जे आहे, आमचं भाग्य आहे काय महादेव आमच्या एक कैलाशाचा भाग आमच्या घरी आलेला आहे.
बरोबर.
तरी आमचा संबंध याचा खूप असा म्हणजे एका वडिलाचा आणि वडिलांचा आणि मुलाचा जो असतो, पितापुत्राचा असतो, तो तसा आहे.
पिता पुत्र.
तर आम्ही आईकडे पण आम्ही हट्ट करतो, बापाकडे पण हट्ट करतो, तर तसे आहेत.
बरोबर.
पण मुळात आपलं जे आहे इकडे काहीही मुळात आम्ही कुठच्याही अंधश्रद्धेला जो आहे तो कुठेही आम्ही बढावा देत नाही, कुठेही प्रोत्साहन देत नाही आम्ही अंधश्रद्धेला.
बरोबर. बरोबर.
कसं आहे, महादेवाने नेहमी तुमच्या कुठच्याही प्रश्नाचे उत्तर म्हणून तुम्हाला एक योग साधना सांगितली. तुम्ही जर विज्ञान भैरव तंत्र ऐकलं, देवी पार्वतीने सगळे आयुष्याचे प्रश्न, जसं अर्जुनाने कृष्णाला विचारलं, पण महादेवाने त्याला सरळ उत्तर दिलं नाही.
बरोबर.
तुझे उत्तर तुझ्याकडेच आहे, तुला मी 112 वेगवेगळे ध्यानाची मार्ग सांगतो, समजलं?
बरोबर.
तर आपल्याकडे जे काय आहे, तुमचं परमसत्य जे आहे, स्वतःतला शिव जागा करण्यात, ठीक आहे, हां, बाह्य शिव जाणण्यासाठी तुम्हाला अंतर्शिव जो आहे तो जाणला पाहिजे.
शाश्वत सत्य.
पिंडी ते ब्रह्मांडी आपण बोलतो तेच.
बरोबर. बरोबर.
आणि ते पॉसिबिलिटी जर तुमची झाली तर तुम्ही काही करू शकतात, लिटरली तुम्ही काही करू शकतात.
बरोबर. बरोबर.
मग तुम्ही बघितलं की ग्रेट मोठे मोठे मॅथमॅटिशियन झाले, मोठे मोठे शोध लागले, हा ते तेव्हा झालं की अंतर्शिव जे होता कळाला.
बरोबर.
तर आपला प्रयत्न तोच आहे.
म्हणजे चांगल्या मार्गाचं मेडिटेशन हे महत्त्वाचं आहे, अंतर्ज्ञान होणं गरजेचं आहे.
मेडिटेशन हे चांगलंच असतं. जेव्हा माणूस कसं आहे माहिती आहे का, जेव्हा स्थिर माणूस, स्थिर डोकं जे असतं तेच काहीतरी करतं.
तेच बरोबर.
तो स्फटिकलिंग वायव्य फेसिंग आहे. वायव्य म्हणजे नॉर्थ वेस्ट जी आहे ती साईडच जी आहे ती साईड वायुतत्वाची आहे, जो चंचल आहे.
बरोबर.
मग ती तुमची चंचलता आहे प्रत्येक साधकामध्ये, प्रत्येक माणसामध्ये जो इकडे पोचतो, ती चंचलता स्थिर करण्यासाठी, म्हणजे तुमच्या चंचलतेचं दमन करण्यासाठी आणि ती स्थिरता आणण्यासाठी आपण प्रत्येक योगी जो आहे आपण ह्या लिंगाची पूजा करतो. जागेचं महत्त्व हे आहे, लोक इकडे व्हायरल झाल्यामुळे फोटोशूट, सेल्फी काढायला येतात.
बरोबर.
जोपर्यंत तुम्ही इकडे 5 मिनटं जरी बसत नाही तुम्हाला इकडे येऊन काही उपयोग नाही आहे.
करेक्ट.
आणि हा कुठचा शोपीस नाही आहे.
शो पीस नाही.
इकडे लिंग मोठा आहे, काहीतरी आश्चर्य आहे, त्याच्यापेक्षा तो जागृत आहे.
जागृत आहे, त्यातलं तथ्य काय ते.
तर काय. आणि मुळात 5 वर्ष हो साधकांनी केली हो साधना. प्रत्येकाने 10 लाख मंत्रांचं अनुष्ठान, 5 लाख मंत्रांचं अनुष्ठान, असं 50 ते 100 साधकांनी घेऊन इतक्या वर्षाची त्यांची साधना जी आहे ती शिवसमर्पण केलेली आहे, स्वतःसाठी केलेली नाही.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर कसं आहे की ही महादेवानी आमचं गाव जे आहे ते सिलेक्ट केलं, हे त्याचं आसन आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तुम्ही बघाल काय असं कुठच्यामध्ये असं प्रशस्त डोंगर वंगर पण आम्ही फाउंडेशन करू शकलो असतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग आम्ही असे एका कोपऱ्यात का म्हणलं, आपल्याकडे जागा कमी नाही आहे, नाहीतर अशी एक सुंदर अशी एक टुरिस्ट स्पॉट बघून पण असं करू शकलो असतो.
बरोबर. बरोबर. म्हणजे जर मार्केटिंग करायची झाली असेल.
हां, मार्केटिंग करायचं झालं तुम्ही बघितलं असेल, असं एक आमचं रेसिडेन्शियल याच्या मागे आम्ही हे करतोय, कारण ह्या जागेचं काहीतरी सत्व आहे.
बरोबर.
देव जागा सिलेक्ट करतो, माणूस करत नाही.
बरोबर. शेवटी काठी तोच फिरवतो.
हां, तर ते मुळात माझं. आणि दुसरं सिंधुदुर्गातच का?
बरोबर.
sindhudurg ही शैव आणि शाक्त परंपरेची जननी आहे. तर इकडे आपण जेव्हा बोलतो पूर्वसत्ता, 12-5, हे काय आहे?
बरोबर.
तो आदिमायेचा आणि महादेवाचा हा न्यायाचा दरबारच आहे, बरोबर. आणि मी नेहमी प्रत्येक मालवणी माणसाला सांगतो, तुम्ही तुमची गावराटी सांभाळली, तुम्ही तुमचा देव सांभाळला, तुम्ही तुमचं देवस्थान सांभाळलं, म्हणजे तुम्ही sindhudurg सांभाळलं.
बरोबर.
नाही, तुम्ही तुमचा देव सांभाळला नाही, तुम्ही तुमचा उत्सव, जत्रा, तुमची गावराटी तुम्ही सांभाळली नाही, तुम्ही तुमचा माणूस सांभाळला नाही आणि तुम्ही तुमचं कल्चर सांभाळलं नाही, तर तुम्ही कुठेतरी इतिहासाच्या पुस्तकात तेही पुसले जाणार,
बरोबर. बरोबर. जमा होईल. बरोबर. आणि आपली परंपरा पण पुसली जाणार.
पुसले जाणार. आज तुम्ही बघ, आज मला लोक विचारतात, बाबा तुझं देऊळ असं साऊथसारखं काय? मी बोललो 25 वर्ष जरा मागे जा आणि सिंधुदुर्गातली जरा देवळं बघितली होतीस का? कौलच होती, कौलच होती, लाकडी खांब होते.
कौलच होती. बरोबर.
आज आपण ऑइल पेंट मारलेला आहे, आज आपण राजस्थानी स्टाईलनी काहीतरी देवळं बनवतो आहे.
हो, स्टाईल. त्याला संगमरवर आणून डिझाईन करा, हे करा, ते.
आपल्या रेनफॉलला, म्हणजे आपल्याकडे जो पाऊस होतो 6 महिने, आपल्याकडे जो हेवी रेनफॉल होतो त्यासाठी ते उचित नाही आहे.
म्हणजे आता बोलतात कोणी येऊन बोललं की तुम्ही इकडे मार्बल लावत का नाही? मी बोललो आहेत ना, तुम्हाला एकीकडे तुम्हाला गौसेवा पण करायची आहे आणि एकीकडे तुम्हाला शेण पण सारवायचं नाही आहे, म्हणजे गाई करणार का ठेवून तुम्ही?
बरोबर. बरोबर. बरोबर.
या सगळे प्रश्न येतात. मुळात दुसरं जे आहे, आपला पूर्ण सिद्धांत जो आहे तो आपण त्रिका म्हणजे तीन सिद्धांत, त्रिशूल तीन सिद्धांत आहेत. ते म्हणजे काय आहेत? पहिली म्हणजे असते आपली पहिला स्तंभ जो असतो याचा, तो असतो इच्छा असते. ओके, मग इच्छानंतर काय येतं? ज्ञान येतं. आणि ज्ञानानंतर काय येतं? क्रिया येते, म्हणजे कृती कुठची. तुम्हाला मोक्षप्राप्तीसाठी काही करायचं असेल, तुम्हाला मुक्त व्हायचं असेल आणि तुम्हाला आनंदमयी आयुष्य जगायचं असेल तर तुमची सगळ्यात पहिली तुमची इच्छा जी आहे ती तुम्ही पहिली जरा पॉलिश करा.
बरोबर. इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे.
जुगाऱ्याची इच्छा जुगाऱ्यासारखी असणार. जर तुम्हाला परमसत्य शोधायचं, तुमची इच्छा तशीच असली पाहिजे.
बरोबर.
त्या इच्छेमुळे तुम्ही तेच ज्ञान घेणार, त्या ज्ञानामुळे तुम्ही तशा कृती करणार, तशी क्रिया करणार आणि मग तुम्ही परममुक्तीकडे जाऊ शकता.
बरोबर.
आम्ही मानत नाही कुठचाही स्वर्ग आहे, कुठचाही नर्क आहे.
बरोबर.
तुमची जागृत अवस्था ही नर्क किंवा ही स्वर्ग असू शकते. समजलं?
बरोबर.
खूप लोक बोलतात की मेल्यानंतर सगळं, जे लोक देवाकडे जातात ते भीतीपोटी जातात.
बरोबर. हो, हो.
आपल्या परंपरेत हे प्रेमापोटी येतात.
बरोबर.
समजलं? मला हे पाहिजे, ते पाहिजे, हे पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळे साधक जे बघताय त्यांना काही पाहिजे नाही आहे, यांना फक्त महादेवाचा वेड लागलेला आहे.
बरोबर.
समजलं?
आणि आता ही म्हणजे जी काळी शिला जी आहे ना ती कृष्णशिला आहे, बरोबर ना? मग ती आपली जी नागमूर्ती आहे ती पण तशीच आहे.
हां हां. आता नागमूर्ती आहे, आता पंचमुखी वासुकी आहे, समजलं? आता लोक वसुकी आणि शेषनागात पण कन्फ्यूज होतात.
बरोबर.
हिंदू खूप निराळा आहे आता आजकाल. हां, पंचमुखी जो आहे तो वसुकी आहे. ते पाच त्याला मुख जे आहेत ते म्हणजे काय आहेत? पंच महाभूत आहेत आपले.
ओके.
वायू झालं, जल झालं, आकाश झालं, पृथ्वी झालं. हां, हे सगळे जे आहेत हे म्हणून तो पंचमुखी आहे. ते पंचमहाभूत म्हणजे काय? एक मंत्र सगळ्यांनाच माहिती आहे पंचमहाभूतांचा.
बरोबर.
सगळे पंचमहाभूत एक होतात आणि ते शिवतत्वाकडे जातात, म्हणून नम शिवाय
बरोबर.
म्हणजेच हा पंचाक्षरी मंत्र त्याला बोललं जातं.
पंचाक्षरी.
तर तो जो आहे ती शिवतत्वाची जागृत अवस्था आपण ती बोलली जाते त्याची, म्हणून तो नाग.
हम्म.
आणि आपण सगळे कुंडलिनी साधक आहोत म्हणून आपण नागपूजा नाहीतर ह्याच्यात आहोत. आणि मुळात आपल्याकडे तर मालवण्यांका बोलक झाला तर त्याका आपण ब्राह्मण बोलतो, बरोबर?
बरोबर.
तर आपण ब्राह्मण बोलतो. ब्राह्मण म्हणजे काय? ज्याला ब्रह्म कळाला, जो ब्रह्मसत्वापर्यंत पोचला तो म्हणजे कोण?
बरोबर.
तो ब्राह्मण.
ब्राह्मण.
समजलं? म्हणून त्याका आपण ब्राह्मणाचं स्थान, ब्राह्मणाचं स्थान असं बोलतो. आणि तो जागेचं हे असतं. म्हणजे ह्या जागेचं पूर्ण दैवत्व जे आहे त्याचा आकार जो आहे त्याच्याकडे कुठेतरी गुप्त राहिलेला आहे.
बरोबर.
आता काय, आता टुरिस्ट येतात, काल त्याच्या नागमूर्तीवर चढलेले, मग तिकडे एंट्रीच बंद करून टाकली मी.
बापरे.
बरोबर.
तुमच्यासाठी तो शोचा पीस असेल, पण आमच्यासाठी तो श्रद्धेचा हे आहे.
शोचं बरोबर. आपल्या श्रद्धेचं आहे.
आणि कोकणात नागाचं स्थान आहे, ब्राह्मणाचं स्थान हे किती कडक आहे आणि आपण किती जीवाकडचं आहे ते आपल्याला माहिती आहे, समजलं.
हो, कडक आहे. आपल्याला माहिती आहे.
दुसरी गोष्ट, आता लोक बोलतात काय ही अशी कशी देवी आहे वगैरे. मुळात हा त्रिकोण यंत्र आहे कालीचा, खाली देवी यंत्र आहे. मधला जो आहे तो मेरू जो आहे, तो लिंग जो आहे, स्तंभरूपिणी जे आहे तो म्हणजे ती निराकार निर्गुण आपण आदिमाया आदिशक्ती महाकालीला पूजतो.
हं, हं.
काली हा विषय खूप गहन आहे, जी महादेवालाही गुप्त राहिली ती म्हणजे काली.
हो, हो, बरोबर.
आता काली जेव्हा आपण बोलतो ती आद्या काली आहे, ती दक्षिण काली आहे, ती कामकला काली आहे, ती महाकाली आहे, ती स्मशानकाली आहे, ती उग्रकाली आहे, ती मुक्तकेशी आहे. मग आता काली जेव्हा बोलू तर काली तुम्हाला समजायचं असेल तर लोकांना फक्त काय वाटतं माहिती आहे का, लिंबू, मिरची, कोंबे ही काली वाटते.
हो. हां, ते.
हे सगळे तुमचे विचार जेव्हा संपतात, तुम्ही अध्यात्माच्या खूप मोठ्या शिखरावरही पोचतात, तेव्हा एक नवीन विषय सुरू होतो, नवीन पडदे जेव्हा हटतात ती म्हणजे काली आहे.
काय बरोबर.
आणि काली का म्हणून तिला मा बोलतात ना, आई ही नेहमी तुमच्यासाठी गुप्तच राहते, तिची माया तुमच्यासाठी गुप्त राहते, तिचं प्रेम नेहमी असं राहतं.
बरोबर.
तर ही जी भगवती आहे आम्ही तिला निराकार स्वरूपाने बोलतो, पण कुठेतरी आम्हाला राहत नाही म्हणून तिला साडी आणि शृंगार वगैरे आपण प्रत्येक हे नाही करतो.
बरोबर.
इकडे सगळे जे आहेत देवीचे जेवढ्या साधनं आहेत, कवच झालं, कीलक झालं, बीजमंत्र झाले, नाहीतर आपण कुंडलिनी ध्यान झालं, आपण ह्या बाजूला करतो. तिची आरती असते तेव्हा आपण उल्लूध्वनी करतो.
हं.
काही लोक करतात, काही काही बंगालचे आहेत ते उल्लूध्वनी करतात, त्यापासून इकडे आलं तर उल्लूध्वनी करतात. आपल्याकडे बोलतात काय हे बोंब मारतात, मग त्यांना असं वाटतं काय कसली अघोरी पूजा चालू आहे.
हो.
मुळात तो तिचा नाद आहे, त्या हिशोबाने तो केला जातो. तर मुळात अजून जेव्हा महर्षी अभिनव गुप्त जेव्हा बोलतात, काश्मीर शैव मार्ग जेव्हा मूळ गंगोत्री सगळ्याची कालसंकर्षिणी काली, म्हणजे जी काल अतिगुह्य आहे, जिच्याकडनं ग्रॅव्हिटी, अट्रॅक्शन, टाईम सगळं डिझॉल्व्ह होतं, ती काळालाही गिळते आणि तिकडे शंकराला पण स्वतःची विसर पडते आणि ती त्या मायेत तो जातो, समजलं.
हं. बरोबर.
म्हणून ती जो वरचा भाग जो आहे तो त्रिगुणात्मिका होते ती म्हणजे ती, आणि तिला आपण निर्गुण स्तंभाच्या रूपात आपण तिला करतो आणि तीच एक ज्वाला आहे. म्हणजे ही मूर्ती तुम्हाला काय बोलतात साकार रूपात ही दिसते, पण जेव्हा आम्ही ध्यान करतो ती अनंत ब्रह्मांडापर्यंत वरती आहे.
साकार रूपात. बरोबर.
तिचं आम्ही असं सहस्रापर्यंत तिचं आम्ही ध्यान करतो वरपर्यंत.
बरोबर.
तर she is endless for us, समजलं. मग तो एक चिन्ह येतो, मग ते म्हणतात हा काय प्रकार आहे, हा प्रकार काय आहे, आपल्याच कोकणात कातळ शिल्पावर बघा, हरप्पा, मोहनजोदारो, लोथल, इकडे तिकडे सगळीकडे जावा, भीमबेटकाला जावा, कुठेही जावा, तुम्हाला तो चिन्ह सापडणार.
मोहेंजोदडो, हो.
कारण सगळ्यात पहिलं आदिशक्ती नाही तर फेमिनाईन फोर्स, एक मातृशक्ती आहे. ही सगळी महामाया जी आहे ती स्त्रीतत्व आहे. तर आणि जेव्हा ती गर्भवती होते ना, जेव्हा तिला काय बोलतात पाळी येते, तिला पिरियड्स येतात, तर ती म्हणजे लज्जा गौरी म्हणून तिला पार्वतीचं चिन्ह येते.
अच्छा.
आदिशक्तीने 5 तत्व पंचमहाभूत जन्माला घातले, म्हणजेच शिवाचं सत्व तिने जन्माला घातलं, म्हणून ते खाली 5 त्याला बिंदू आहेत, तो म्हणजे तो, म्हणून तो चिन्ह जो आहे तो शाक्त परंपरेचा चिन्ह आहे. बरोबर.
म्हणजे आता पण बघा ना की जरी आपण काळाच्या बरोबर जरी चालत असो, म्हणजे एकदम फास्ट फॉरवर्ड होतो आपण, शेवटी पुन्हा आपण तिकडे येतो, म्हणजे ज्या जुन्या गोष्टीकडेच येतो.
हां. हम्म, हम्म.
जसं की आता बरेच हॉटेल्समध्ये गेलात तर मातीच्या भांड्यामध्ये जेवण मिळतं आहे, किंवा आता हार्वेस्टिंग करतो आपण मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये रेन हार्वेस्टिंग होते.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म.
म्हणजे शेवटी जग जिथून सुरू होत गेलं पुन्हा आपण तिकडे जातो.
कसं आहे, आता आपण 20 वर्ष आधी बघितलं, पितळेची भांडी आपण भंगारवाल्यांना दिली, लसूण घेतले आपण, या सगळ्या गोष्टी केल्या आणि आपण सगळे ॲल्युमिनियमचे भांडे आणले.
दिली. बरोबर.
मग आता मग आता आपल्याला कळलं बाबा त्यांनी कॅन्सर होते, नाही तर लेड एक्सेस होते आणि काय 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 होते.
कॅन्सर होतो.
मग आपण तीच भांडी आता आपण ऑप्शनेबल रेटला घेतोय, कळलं.
Correct, correct, correct.
मग आता आपण मातीची करतोय वगैरे सगळं ते.
हो, म्हणजे पुन्हा आपण तिकडे जातो.
बघ, मी ह्या विचाराचा नाही आहे की टेक्नॉलॉजी नसली पाहिजे.
बरोबर.
मुळात शिव आगम आणि शैव परंपरा ही मुळात टेक्नॉलॉजीला बढावा देते. कारण तुम्ही बोला ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉनॉमी, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला अभिमान असावा, पण आपण ते जपतोय का?
बरोबर. नाही.
आपल्याला फक्त अभिमान आहे. आज मी माझ्याकडे या, मी तुम्हाला 5 वेदसूक्त जे आहे, श्रीसूक्त, पुरुषसूक्त, रुद्रपाठ मी शिकवतो ना, या ना, तुम्हाला एवढा अभिमान आहे ना, या, मी तुम्हाला शिकवतो, मी तुम्हाला शिकवणार, मी तुम्हाला ध्यान मार्ग शिकवतो, या, अभिमान आहे तर या.
बरोबर.
<laughs>
ते एक शेवटचा प्रश्न म्हणजे mahashivratri आता येईल 15 तारखेला, त्यावेळी कसं काही म्हणजे?
बघा, mahashivratri आपल्याकडे खूप मजेदार होते, कारण त्यावेळी आपण महादेवाचं लग्न बोलतो आणि भगवतीचं लग्न असतं. त्या दिवशी आपल्याकडे आपला कोणताही साधक उपवास करत नाही, ठीक आहे. तर त्यावेळी चांगलं भोजन बनलेलं असतं, मिठाई असते, पंचपक्वान्न असतात, लग्न सोहळ्यासारखं असतं. मुळात अशी एक स्टोरी आहे, एक आपली पौराणिक कथा आहे आपल्याकडे, की जेव्हा महादेवाचं लग्न होतं तर आता महादेवाला सजवायचं होतं. आता नवरदेवाला सजवतात कसं, ह्या भोळ्या बाबड्या गणांना माहीत नाही. मग त्यांनी काय घेतलं, चिताभस्म घेतलं, त्यांनी रेड्याची खाल घेतली, त्यांनी जे काय कवट्या वट्या काय काय होतं, भूतप्रेतांनी काय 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 आणलं, जे काय मिळत होतं, माझ्या भोलेनाथाला त्यांनी पूर्ण सजवून टाकलं, समजलं. आणि मस्त भोलेनाथ एकदम असं एकदम तंद्रीत आई पार्वतीशी लग्न करायला गेला अभि भोले बाबा. तिकडे गेल्यानंतर देवीच्या सख्या ज्या होत्या त्या बेशुद्ध पडल्या, त्यांना फीट आली. बोलली तर पार्वतीने सांगितलं, बाबा आता तू जरा सॉफिस्टिकेटेड जरा रूप घे, समजलं. मग त्यांनी रूप घेतलं, ते चंद्रशेखर किंवा आपण राजराजेश्वर रूप जे बोलतो ते घेतलं. तर त्या दिवशी आपण रात्री आपण सगळे त्याचे भोळे भोळे सगळे आपण अर्धवट ज्ञानी, आपल्याला काय आपण काय शास्त्राचं ज्ञान वगैरे नाही, आपण फक्त शिवप्रेमी आहोत. तर आपण त्याला आपण इकडे आता गाईच्या शेणांचं आणि केळ्याच्या कंदाचं आपण त्याला भस्म बनवतो आणि तिकडचं पावन केलेलं आपल्याला काशीवरून आपण काही भस्म दरवर्षी येतं, इथं येतं, इथे येतं आणि ते येतं, अशी ऑर्डरनी नाही येत, ते येतं कोण ना कोण काशीवरनं विश्वनाथ बाबाकडनं आपल्याला पाठवतं.
इकडे येतं. हो.
आणि मग ते सगळं एवढा भस्म केला जातो, मग त्याला सुगंधित करतात आणि मग चांगले चांगले अत्तर बनवले जातात ते सगळं. आणि मग त्याचा इकडे पूर्ण भस्माने होळी खेळली जाते आणि त्याचा पूर्ण श्रृंगार असतो. रात्री 11 वाजता पूर्ण फक्त मशाली लागतात अख्ख्या, हा पूर्ण कॅम्पसमध्ये मशाली लागतात, आता मशाली वगैरे धरून लागतात.
अच्छा, पूर्ण या परिसरात.
मग तिला असं नटवलेलं जातं नवरीसारखं, इकडे भस्म असतो. आणि भस्म म्हणजे काय मुळात लोक भस्म म्हणजे फक्त राख समजतात. भस्म म्हणजे फक्त जर तुम्ही लॉजिकली बघितलात तो फक्त एक रिमाइंडर आहे, हेच सत्य आहे, तेच शिव आहे.
बरोबर.
हे तुम्ही जे पंचतत्वाकडनं जे भाड्याने घेतलेले पंचतत्व आहे, ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःला एक आयडेंटिटी दिलेली आहे, बाबा मी अमुक अमुक आहे, मी डॉक्टर आहे, मी काय आहे ते आहे, त्याचं सत्य फक्त भस्म आहे. It is a reminder काय तू काय नाही आहेस, तू शिव आहेस.
बरोबर.
शिवसाधने सगळ्यात सुंदर म्हणजे काय, तुम्ही शिवसाधक तेव्हा आहात जेव्हा तुम्ही स्वतःचा चेहरा बघून पण तुम्हाला फक्त भोले दिसतात आणि त्याला बघून तुम्ही स्वतः दिसतात.
ती खरी साधना.
ते वेडे पण आहे, तुम्ही उरत नाही.
खरी साधना.
जेव्हा तुम्ही साधनेची ती पायरी, जेव्हा तुम्ही तुमची पायरीच मृत्यूपासून सुरू होते, तुम्ही उरलाच काय?
बरोबर.
तुम्ही एका फुलाला बघून हसताय, तुम्ही ढगांना बघून हसताय, तुम्हाला असाच आनंद होतोय. तुम्हाला गरज, तुमच्याकडे एक स्टँडर्ड नाही, बाबा मला ही गाडी मिळाली तर मी हसीन, मला आनंद होईल, मला माझं लग्न झालं तर असं होईल, आता मला मुलगा झाला तरच मी पेढे वाटीन. हे कुठे पॅरामीटर्स नाही आहेत. मी असाच खुश होऊ शकतो. कोण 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 दुःखी आहे तर त्याच्या दुःखात मी सहभागी होऊ शकतो.
बरोबर.
समजलं? ही सहजता जी आहे, ते वेडेपण जे आहे, ते कुठेतरी Mahadev देतात. ते वेडेपण जे आहे ना, ते 15 तारखेला आहे. तर वेडा होण्यासाठी तुम्ही 15 तारखेला या आणि सकाळी रुद्राभिषेक आणि दिवस सुरू होणार आहे.
नक्कीच नक्की.
यज्ञ वगैरे असतील तुम्ही सहभागी होऊ शकतात. संध्याकाळी शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आहे आणि रात्री 11 वाजता आपला महाभस्म अभिषेक असणार. आणि मग रात्री ज्यांची मजा करून झाली, ज्यांना खरोखर शिवरात्रीची खरी मजा घ्यायची असेल त्यासाठी संपूर्ण रात्री आपलं नमशिवाय नामस्मरण आणि ध्यान असणार, कुंडलिनी ध्यान असणार. ती मजा केव्हा तरी घेऊन बघा. तेव्हा ग्रहांची दिशा, पृथ्वीची दिशा, गुरुत्वाकर्षण काहीतरी वेगळं असतं आणि तुमच्यातली सूक्ष्म कुंडलिनी जी आहे ती त्यावेळी सहजतेने ती मजा होते आणि तो उल्हास जो आहे तुम्हाला घेता येतो. तर शिवरात्री 15 तारखेला आहे, नक्की या.
Thank you, thank you very much.
<laughs>
खूप खूप धन्यवाद सर तुमचे. कारण काय माहिती आपण प्रत्येकाकडून अशी कुठून कुठून लांबून ऐकून घेतो, पण प्रत्यक्ष ठिकाणी आल्यावर ज्यावेळी आपल्याला समजतं, नुसतं चित्र असं नाही तर बॅक ऑफ the picture काय आहे ते खरं जाणून घेणं, त्यातलं तथ्य काय ते समजलं आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तर मंडळी रुद्राज आहेत, तर खूप खूप धन्यवाद त्यांचे, माहिती पूर्णतः दिलेली आहे. आणि तुम्हाला देखील सांगतो, 15 तारखेला या आणि नक्कीच इकडची जी mahashivratri चा उत्सव आहे त्याचा तुम्ही म्हणजे जो विलक्षणीय क्षण आहे त्याचा आनंद नक्कीच घ्या.
12 ते 2 वाजेपर्यंत महाप्रसाद आहे. तर सगळ्या सिंधुदुर्गवासियांनी इकडे या आणि बाबांचा महाप्रसाद अनुभव घ्या. आणि पूर्ण सावरवाड ग्रामस्थ आणि आम्ही रुद्रनाथ परिवार तुम्हाला आमंत्रण देत आहोत, तर नक्की या.
धन्यवाद.
हर हर Mahadev.